एका हिरव्यागार जंगलात एक गोडशी खारुताई राहत होती. तिचं नाव होतं गोडू. गोडू लहानशी, चपळ आणि खूप गोड होती. रोज सकाळी ती झाडावरून झाडावर उड्या मारत खेळायची. तिला जंगलातल्या सगळ्या प्राण्यांशी मैत्री करायला आवडायचं. ससा, पोपट, हरिण आणि छोटा माकडू तिचे सगळ्यात चांगले मित्र होते. एके दिवशी गोडूच्या आईने तिला सांगितलं, "गोडू, आपल्या घरात हिवाळ्यासाठी अन्न कमी आहे. तुला काही बिया आणि फळं गोळा करून आणावी लागतील." गोडू म्हणाली, "हो आई, मी लगेच आणते." ती आपल्या छोट्या पिशवीत थोडं पाणी भरते आणि निघते. वाटेत तिला ससा भेटतो. ससा विचारतो, "गोडू, कुठे चाललीयस?" गोडू म्हणते, "अन्न गोळा करायला, आईने सांगितलंय." ससा हसत म्हणतो, "मी पण तुझ्यासोबत येतो." दोघे मित्र जंगलात पुढे निघतात. त्यांनी खूप झाडं पाहिली, काही फळं गोळा केली, पण पुढे एक मोठी नदी आली. गोडू म्हणाली, "आपण ही नदी कशी पार करू?" ससा थोडा घाबरला. तेवढ्यात एक जुना लाकडाचा ओंडका दिसला. गोडू हुशारीने म्हणाली, "आपण या ओंडक्यावरून हळूहळू चालत गेलो तर नदी पार करू शकतो." दोघांनी काळजीपूर्वक ओंडक्यावर पाऊल ठेवला. वारा जोरात वाहत होता, पण गोडूने सशाचा हात धरला आणि त्याला हळूहळू पुढे नेत गेली. शेवटी दोघांनी नदी पार केली. ससा म्हणाला, "गोडू, तू खूप धाडशी आहेस." नदी पलीकडे त्यांना एक मोठं झाड दिसलं. त्या झाडावर खूप गोड बिया आणि फळं होती. गोडूने भरपूर फळं गोळा केली आणि पिशवी भरली. सशानेही मदत केली. आता ते परत घरी जायचं ठरवतात. परतताना जंगलात पावसाची सर आली. गोडू लगेच एका मोठ्या पानाखाली सशासोबत लपली. पाऊस थांबताच दोघं धावत घरी परतले. घरी पोहोचल्यावर गोडूच्या आईला खूप आनंद झाला. ती म्हणाली, "गोडू, तू केवळ अन्नच आणलं नाहीस तर धाडसही दाखवलंस. तू खूप शहाणी मुलगी आहेस." सशालाही गोडूचं कौतुक वाटलं. त्याने गोडूला मिठी मारली. गोडूने सशाला काही फळं वाटून दिली. सगळ्या प्राण्यांनी त्यांचं स्वागत केलं. जंगलात त्या दिवशी सगळ्यांनी मिळून एक छोटा सण साजरा केला. त्या दिवसानंतर गोडू जंगलात सगळ्यांची आवडती खारुताई झाली, कारण ती केवळ गोड नव्हती तर धाडशी, हुशार आणि मैत्रिणीही होती. गोष्टीची शिकवण: संकटात धाडस, शहाणपण आणि मित्रांची साथ असेल तर कोणतीही अडचण मोठी नसते.